पावसचा प्रेमदीप या परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण पहिलं, मी सुवासिनी मी तपस्विनी याचा भाग दुसरा. ह्या गोष्टीला पंधरा वर्ष होऊन गेली. संध्याकाळच्या वेळी देवाजवळ समई आणि घरातही दिवे लावून गंगाबाई लहानग्या विष्णूला घेऊन अंगणात येऊन बसल्या. झोपाळ्यावर परशुराम पंतही हवा खात बसले होते. गंगाबाईंनी मुलाला पदराखाली घेतलं आणि काहीशा विचारमग्न पंतांच्या मुद्रेकडे पाहत त्या बोलू लागल्या, आज कोणती तिथी आहे आठवतंय का स्वारीला? अहो, ही आजची तिथी, हा दिवस तुमच्या आणि माझ्याही काळजावर दत्त महाराजांनीच कोरून ठेवलाय ना. परशुराम पंतांच्या स्वरात पश्चात्ताप, हर्ष, भक्तिभाव, समाधान, गांभीर्य अशा कितीतरी छटा होत्या. खरंच गडे, बारा वर्षांच्या विरहानंतर पुन्हा या घरात फणीकरंडा करायला लागूनही तीन वर्ष होऊन गेली की. वाडीतली ती बारा वर्ष आता आठवली म्हणजे वाटतं काय त्या परमेश्वराचा खेळ चालू असतो. एवढं बोलून गंगाबाईंनी औंढा गिळला. पंतही अधिक बोलण्याच्या मनस्थितीत नाहीत हे ओळखून मुलाचा एक पापा घेत त्याला खांद्यावर टाकून गंगाबाई घरात गेल्या. परशुराम पंतांच्या नजरेसमोरून बारा चौदा वर्षांचा इतिहास चलचित्रासारखा पुढे सरकू लागला. गंगेला घरातून अर्धचंद्र दिल्यानंतर ती जिवंत आहे की नाही, असल्यास कुठे आहे, असा काहीच तपास घरातील कुणी कधीच केला नाही. सुनेवर चिडलेल्या सासूनं मुलाचा दुसरा विवाह करण्याचा घाट घातला. इतकंच नव्हे तर पंतांचं दुसरं लग्न होऊन त्यांना सहा सात वर्षांच्या अवधीत दोन मुलंही झाली. ती दोन्ही लगेचच कालवश झाली आणि तिसऱ्या प्रसूतीच्या वेळी बाळासहित आईनंही इहलोक सोडला. त्याच रात्री परशुराम पंतांना एक स्वप्न पडलं. काषाय वस्त्र धारण केलेले एक संन्यासी त्यांना दिसले.
अरे तुम्ही भानावर आहात काय? गोडबोले कुळाची गृहलक्ष्मी ह्या नरसोबावाडीत भणंग होऊन बारा वर्ष वावरत आहे. परशुरामा, गंगा निष्पाप आहे, निरपराध आहे. वाडीला येऊन तिला घेऊन जा. गंगेशीच तुझा संसार होणार आहे, ही दत्त महाराजांची आज्ञा समज. असे स्पष्ट शब्द ऐकू येऊन परशुराम पंत खडबडून जागे झाले. त्यांच्या पापभीरू चित्तावर त्या स्वप्नादेशाचा एवढा जबर परिणाम झाला की उजाडताच कशीबशी आईला स्वप्नाची हकीकत सांगून पंतांनी तातडीनं कोल्हापूर मार्गे नरसोबावाडीची वाट धरली. बारा वर्षात मस्तकाला तेलाचा स्पर्श नाही, कपाळावर ठळक कुंकू, अंगाखांद्यावर एकही अलंकार नाही, लुगडं विटलेलं, शरीर कृश झालेलं. पण निश्चयपूर्वक चालू असलेल्या तपस्येमुळं मुद्रेवरील गांभीर्यातही उजळणारं तपाचं तेज. अशी आपली निष्पाप धर्मपत्नी खाली मान घालून हातात माळ घेऊन झप झप गतीनं औदुंबरासहित श्री पादुकांना प्रदक्षिणा घालताना बारा वर्षांच्या प्रदीर्घ कालानंतर परशुराम भाऊंना दुरूनच दिसली आणि त्यांना भडभडून आलं. अहो, मी तुम्हाला पावसला घरी न्यायला आलोय. मला काहीच समजत नाही. देवानं जा म्हणून सांगितलं तर आनंदानं येईन. देवानंच मला तुमचा इथला पत्ता सांगून इथं आणलंय. चला घरी. स्वारीला जसं सांगितलं तसं देवानं मलाही सांगायला हवं. तुम्ही म्हणता ते ठीक, पण ह्या पादुका कशा बोलणार? मी एक उपाय सुचवते. इथल्या एका स्वामी महाराजांना मी रोज वंदन करायला जाते. ते दत्त महाराजच आहेत अशी माझी श्रद्धा आहे. त्यांचा शब्द तो देवाचा शब्द. पटतंय का स्वारीला? प्रभूनच सुचवलं तुम्हाला, चला जाऊया यती महाराजांकडे. समोरच्या आसनावर विराजमान झालेली केशरी वस्त्र परिधान केलेली संन्यासी मूर्ती पाहताच काळजात वीज चमकून गेली.
पावसला त्या रात्री स्वप्नात आलेली हीच ती मूर्ती. हेच स्वामी महाराज आपल्या पत्नीचा पत्ता सांगून गेले होते. गंगा निर्दोष आहे हे प्रत्यक्ष गुरु महाराजांनीच पटवून दिलेलं आहे. हे पूर्णपणे कळून चुकल्यानं परशुराम भाऊनी क्षमायाचनेसाठी त्या गुरुमूर्तीसमोर अनेक दंडवत प्रणाम केले. इतकंच नव्हे तर स्वतःच्या मातेचे म्हणून आणखी कित्येक नमस्कार केल्यावर त्यांच्या निर्मळ चित्ताला हलकं वाटलं. पावसला येईपर्यंत संपूर्ण वाटभर त्या जोडप्याच्या कानात यतिराजांचा आशीर्वाद घुमत होता. परशुरामा, पोरी, तुमचा संसार सोन्याचा होईल. ऐहिक उत्कर्षाबरोबरच तुम्हाला अखंड देवाचं स्मरण राहील. तुमच्या पोटी येणारं पहिलं पुत्ररत्न शांतिसागर असून श्री विष्णू सहस्त्रनामाच्या अनंत आवृत्त्यांचं सुकृत साठवून ठेवील. गंगाबाई, तू केलेल्या बारा वर्षांच्या नामस्मरणाच्या पुण्याईला तुमच्या पुत्राच्या सुकृताची जोड मिळून योग्य समयी श्री दत्त महाराजच गोडबोले कुळात पुढच्या पिढीत संत रूपानं अवतीर्ण होतील. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.